नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात गुन्हेगारीचं सत्र सुरूच, मुंडे कनेक्शन समोर. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी घटना काही केल्या कमी होताना दिसत नाहीये, कारण बीडमध्ये पुन्हा एकदा एका व्यक्तीचं अपहरण करून त्याला बेदम मारहाण झाल्याचा प्रकार समोर आलाय. परळीतील रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून शुक्रवारी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास शिवराज हनुमान दिवटे या तरुणाचं अपहरण करण्यात आले. यानंतर त्याला टोकवाडी येथील रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात नेण्यात आलं. या ठिकाणी समाधान मुंडे आणि इतर आरोपींनी शिवराज दिवटेला लाट्या काठ्यांना बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीत शिवराज दिवटे हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला परळी येथून अंबाजोगाईच्या स्वराची रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय, त्यामुळे या प्रकरणाची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. या प्रकरणात आता बीड पोलीस काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं हे प्रकरण तापण्याची शक्यता आहे.